बातम्या सविस्तर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पंजाबमधील आदमपूर हवाई तळाला भेट दिली. वायुदलाच्या बहादर हवाई योद्ध्यांची कौतुकानं पाठ थोपटली. यावेळी पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला पुन्हा कडक इशारा दिलाय. जर पाकिस्ताननं पुन्हा भारतावर दहशतवादी हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर पाकिस्तानला चोख उत्तर दिल्याशिवाय भारत गप्प राहणार नाही. पंतप्रधान मोदींनी भारताची तीन सूत्र निश्चित केली आहेत. भारत आपल्या शर्तीवर शत्रूला उत्तर देणार, कुठलीही न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही, तसंच अतिरेक्यांना पोसणारं सरकार आणि अतिरेकी यात भारत फरक करणार नाही, असा सज्जड दमच मोदींनी पाकिस्तानला दिलाय.
गुरु गोविंद सिंह जी ने कहा था, 1.25 लाख से एक लड़ाऊं, चिड़ियन ते मैं बाज तुड़ाऊं, तबे गुरु गोविंद सिंह नाम कहाऊं। अधर्म के नाश और धर्म की स्थापना के लिए शस्त्र उठाना ये हमारी परंपरा है। इसलिए जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
ऑपरेशन सिंदूर से बौखलाए दुश्मन ने इस एयरबेस के साथ साथ हमारे अनेक एयरबेस पर हमला करने की कई बार कोशिश की. बार बार उसने हमें टारगेट किया, लेकिन पाक के नाकाम नापाक इरादे हर बार नाकाम हो गए. ऑपरेशन सिंदूर से बौखलाए दुश्मन ने इस एयरबेस के साथ साथ हमारे अनेक एयरबेस पर हमला करने की कई बार कोशिश की. बार बार उसने हमें टारगेट किया, लेकिन पाक के नाकाम नापाक इरादे हर बार नाकाम हो गए. साथियों, आतंक के विरुद्ध भारत की लक्ष्मण रेखा अब एकदम स्पष्ट है. अब फिर कोई टेरर अटैक हुआ तो भारत जवाब देगा, पक्का जवाब देगा.
दरम्यान याच संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत कर्नल सतीश ढगे निवृत्त, त्यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहोत. सतीशजी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आदमपूर बेसवर गेले, तिथं जवानांचं कौतुक केलं, मात्र त्याचबरोबर पाकिस्तानलाही जोरदार इशारा दिलेला आहे. आजच्या त्यांच्या या बोलण्याचा काय अर्थ निघतोय?
एकूणच आजचं त्यांचं जे भाषण होतं आणि तिथलं जे साहसपूर्ण सगळं वातावरण होतं आणि त्याही पेक्षा महत्वाचं ज्या प्रकारचा चॉईस आदमपूर एअरबेसलाच त्यांनी व्हिजिट करण्याचा केला, या सगळ्या गोष्टींना एकत्रितरित्या जोडलं तर माझ्या मते संपूर्ण जगाला, त्यातल्या त्यात पाकिस्तानला आणि दहशतवादी संघटनांना हा सरळ सरळ मेसेज होता. पहिली गोष्ट, सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी या ठिकाणी आदमपूर एअरबेसला येण्याचा निर्णय घेतला. याची दोन महत्वाची कारणं माझ्या मते असतील. ज्या प्रकारचं डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन पाकिस्ताननं मागच्या काही दिवसांमध्ये चालवलं होतं आणि असा एक प्रकारे आरोप केला होता किंवा अशा प्रकारचा दावा केला होता की आम्ही आदमपूर एअरबेसला जे आहे भारताच्या उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे, त्या ठिकाणी असणारी S-400 missile defence system जी आहे त्याला मोठ्या प्रमाणावर क्षती पोहोचवलेली आहे. पर्पजफुली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आदमपूर एअरबेसवर त्या ठिकाणी येत आहेत आणि अशा प्रकारचं भाषण करतायत आणि ज्या प्रकारचं जोशपूर्ण वातावरण त्या ठिकाणी आहे, how is the जोश विचारण्याची त्या ठिकाणी गरज नाही. ज्या प्रकारच्या गगनभेदी घोषणा, भारत माता की जय अशा घोषणा त्या ठिकाणी येत आहेत, त्यावरून संपूर्ण भारताचं काय मनोधैर्य आहे, आमच्या आर्म्ड फोर्सेसचं काय मनोधैर्य आहे हे तर कळतच करतं, पण पाकिस्तानचा जो बुरखा आहे खोटं बोलण्याचा, अशा प्रकारचे जे आहेत दावे कुठल्याही प्रूफ न देता करण्याचा, तो सुद्धा जो आहे जगासमोर उघडा पडलेला आहे. त्याच्यामुळे आदमपूर एअरबेसची निवड करणं ही माझ्या मते जी आहे अत्यंत महत्वाची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची मूव्ह होती. आणि लगेच काल त्यांनी राष्ट्राला संबोधित केल्यानंतर कुठलाही वेळ न दवडता आज ते जे आहेत या जवानांशी, कारण एअरफोर्सची या सगळ्या ऑपरेशनमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका होती आणि त्या एअरफोर्सच्या जवानांना भेटायला ते त्या ठिकाणी गेले आणि ऑफकोर्स त्यांनी मेन्शन केलं की कशा प्रकारे नेव्ही, आर्मी आणि एअरफोर्स यांच्यामध्ये समन्वय होता आणि ते पुढे त्या ठिकाणी गेले. आणखी एक महत्वाचा मुद्दा त्यांनी जो सांगितला की आता जो आहे न्यू नॉर्मल आहे, म्हणजे आता जे आहे दहशतवादाचा जर पुन्हा त्या ठिकाणी हल्ला झाला तर आता मात्र आम्ही सोडणार नाही, असा सज्जड दम त्यांनी या भाषणाच्या माध्यमातून दिला. न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग आम्हाला चालणार नाही हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं. आणि काही महत्वाचे टर्म्स त्यांनी यूज केले. एक म्हणजे टॅक्टिक्स आणि टेक्नॉलॉजी. खरोखरच ज्या प्रकारचा एअर डिफेन्स आपण केला आणि त्याचबरोबर पाकिस्तानमध्ये मध्ये घुसून आपण त्यांचे पाकिस्तानचे स्ट्रॅटेजिक एअरबेस काही मिनिटांमध्ये उद्ध्वस्त केले. पाकिस्तानचे 9 दहशतवादी तळ फक्त पाकव्याप्त काश्मीरमध्ये नाही, पाकिस्तानमध्ये जाऊन 25 मिनिटांमध्ये उद्ध्वस्त केले. यामध्ये टॅक्टिक्स आणि टेक्नॉलॉजी, टॅक्टिक्स म्हणजे ऑन the म्हणजे ऑन ग्राउंड जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मॅन्युव्हर त्या ठिकाणी करावे लागतात, टॅक्टिकल चेंजेस त्या ठिकाणी करावे लागतात, त्यामध्ये सुद्धा महारत आपल्या एअरफोर्सची आहे. आणि टेक्नॉलॉजी, नवनवीन तंत्रज्ञानाचा कशा प्रकारे वापर केला, multi layered air defence system कशी आपण वापरली, याच्या कॉम्बिनेशनमुळे जे प्रोफेशनलिझम आहे आपल्या एअरफोर्सचं, हे जगातले जे टॉपची सामरिक शक्ती आहेत त्यांच्याकडेच ते त्या ठिकाणी आहे आणि भारत सुद्धा त्यांच्यापैकी एक आहे. अशा प्रकारचा टॅक्टिक्स आणि टेक्नॉलॉजी यांचा समन्वय कशा प्रकारे साधला याचंही त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलं. वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी मेन्शन केल्या आणि सरळ सरळ कशा प्रकारे जोशपूर्ण वातावरण त्या ठिकाणी आहे, कशा प्रकारे भारतानं जे आहे आपले ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी हासिल केले आणि भविष्यामध्ये जर दहशतवादाचा हल्ला झाला तर तो आम्ही कशा प्रकारे जे आहे मोडून काढू, अशी क्लिअर कट सज्जड दम हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या भाषणामधून दिला.
नक्की आदमपूर बेसला भेट देऊन त्यांनी एक प्रकारे पाकिस्तानला पुरावाच दिलेला आहे. मात्र हा आदमपूर एअरबेस किती महत्वाचा आहे भारतासाठी?
नक्कीच अत्यंत महत्वाचं आहे. वेस्ट म्हणजे पाकिस्तानची जी ईस्टर्न बॉर्डर आहे आणि आपल्या वेस्टर्न बॉर्डरला जे आहे स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट अशा प्रकारचा एअरबेस हा त्या ठिकाणी मानला जातो. पंजाबमध्ये असणाऱ्या एअरबेसमध्ये असं म्हणजे आपली जी महत्वाची एअर डिफेन्स सिस्टम आहे आणि त्याच्याशी संबंधित ज्या S-400 battery आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी डिप्लॉइड आहेत. अशा प्रकारच्याही बातम्या किंवा तशा प्रकारचे इनपुट्स आपल्या त्या ठिकाणी आपल्याकडे आहेत. आणि आपल्याला माहित आहे की मागच्या 4-5 दिवसामध्ये ज्या प्रकारचा पाकिस्ताननं जबरदस्त हल्ला केला, म्हणजे एरियल टार्गेट, एरियल प्रोजेक्टाईलच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन्स असो, मिसाईल्स असो, इव्हन इतकंच नाही काही फायटर जेट हे सुद्धा पाकिस्ताननं पाठवण्याचा प्रयत्न केला आणि पाकिस्तानची जी आहे खूप मोठी नामुष्की झाली. एवढे मोठे मिसाईल्स आणि ड्रोन्स पाठवून सुद्धा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं, सूत्रबद्ध पद्धतीनं आपली जी multi layered air defence system होती, ज्यामध्ये दोन महत्वाचे कॉम्पोनंट आहेत, S-400 आहे, त्याचबरोबर भारताच्या बनावटीचा असणारा आकाश मिसाईल डिफेन्स सिस्टम आहे आणि त्याचबरोबर काही ट्रेडिशनल कन्व्हेन्शनल असे सुद्धा कॉम्पोनंट आहेत. आणि या सगळ्यांनी त्याचा एक प्रकारे रक्षण आपण केलं आणि त्यातली S-400 missile defence system जी आहे त्याचा हा बेस आदमपूर एअरबेस असल्यामुळे अत्यंत महत्वाचं ठरतं. आणि जसं मी सांगितलं की पाकिस्ताननं जे डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन लावलं होतं की आम्ही आदमपूर एअरबेस उद्ध्वस्त केला, आम्ही सुरतगडचा एअरफोर्स स्टेशन उद्ध्वस्त केला, एकदम खोटे त्यांचे दावे होते. ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पुढच्याच दिवशी त्या ठिकाणी जाऊन, आणि त्याहून महत्वाचं तिथलं वातावरण पहा, ज्या प्रकारचा जोश त्यांच्या जवानामध्ये, ज्या प्रकारची तिथली परिस्थिती आहे, जगालाही कळतं की जर खरोखरच असं काही झालं असतं तर असं जोशपूर्ण वातावरण त्या ठिकाणी नसलंच असतं. हा जोश त्या ठिकाणी दाखवते की 142 कोटी जनता कशा प्रकारे जे आहे या आर्म्ड फोर्सेसच्या सोबत आहे आणि कशा प्रकारे आपली एकता या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये आहे, पाकिस्तान विरुद्ध आहे.
नक्की. एकूणच कधीही असे संघर्षाचे प्रसंग उद्भवले की पाकिस्तान कायम असेच खोटे दावे करत आलेले आणि तेच दावे भारतानं आतापर्यंत अनेकदा खोडून टाकलेले आहेत. सतीशजी, आपल्याबरोबर आता परराष्ट्र धोरणाचे अभ्यासक विजय खरे देखील आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया, तुम्ही संपर्कात राहा. विजयजी, आज आदमपूर एअरबेसवरून बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 सूत्र भारताची निश्चित केली आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो की दहशतवादाला पोसणारं सरकार आणि दहशतवाद किंवा दहशतवादी यात भारत यापुढे फरक करणार नाही. खूप कडक आणि सूचक इशारा आहे हा, विशेषतः पाकिस्तानसाठी.
निश्चितच कालही देशाला जेव्हा त्यांनी संबोधित केलं त्यावेळेस त्यांनीही याच मुद्द्यावर आपलं मत व्यक्त केलं. त्याच्यामध्ये झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिझम, त्याचबरोबर न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग जी पाकिस्तान करतोय त्याच्याविषयीची एक फेक नॅरेटिव्ह जे त्याला काउंटर करण्यासाठीची एक मत परिवर्तन मत व्यक्त केलं. त्याचबरोबर war terrorist and water, terrorist and dialogue हे सोबत सोबत जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका भारत सरकारने आणि माननीय पंतप्रधानांनी घेतलेली आहे. आता आज जी भेट आदमपूर एअरबेसला दिल्यानंतर त्याचं जे स्ट्रॅटेजिकल आणि हे जे आहे त्याचं इम्पॉर्टन्स हे ढगे साहेबांनी सांगितलेलं आहे. परंतु याचं एक क्रिटिकल सिक्युरिटी पर्स्पेक्टिव्हने जर बघितलं तर सुरक्षेचे प्रश्न हाताळताना भावनात्मक आणि राजकीयच विचार न करता स्ट्रॅटेजिकली त्याकडे बघावं लागतं. म्हणजे ज्यावेळेस आपण सीज फायर डिक्लेअर झालं त्याच वेळेस चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला अश्युअर केलं आणि त्यांनी ओपनली ती भूमिका मांडली की यापुढे पाकिस्तानची टेरिटोरियल इंटिग्रिटी आणि पाकिस्तानची सॉव्हरेनिटी आणि त्याचबरोबर पाकिस्तान एक रिस्पॉन्सिबल अशा रिस्पॉन्सिबल स्टेट बिहेवियर केलं असं त्यांनी त्याचं कौतुक केलं. आणि पाकिस्तान आणि चीन यांच्यातील जी फ्रेंडशिप आहे, आयरन क्लॅड फ्रेंडशिप ज्याला म्हणतात, तशा पद्धतीची असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये आता खरं म्हणजे जागतिक पटलावर जर तुम्ही 200 वर्षाचा, 300 वर्षाचा किंवा आधुनिक लष्करी इतिहासाचा जर तुम्ही मागोवा घेतला तर मिलिटरी ऍक्शन जी असते त्याचे ऑब्जेक्टिव्ह सेट असतात आणि ऑब्जेक्टिव्ह सेट जे असतात त्याचे परिपूर्ण झाल्याशिवाय ते मिलिटरी ऍक्शन मागे होत नाही. आता आपलं क्रॉस बॉर्डर टेररिझम किंवा प्रॉक्झी वॉर याच्या अगेन्स्ट आपली ही मिलिटरी ऍक्शन किंवा मिलिटरी कॅम्पेन ज्याला म्हणतो आणि त्या अनुषंगाने ही कार्यवाही होती. गेल्या 200-300 वर्षाच्या जर तुम्ही इतिहास बघितला, लष्करी इतिहास बघितला तर 3 दिवसामध्ये अशा शॉर्ट स्पॅन ऑफ पिरियडमध्ये ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह करून सीज फायर झालेलं कुठलेही युद्ध पाहावयास बघायला मिळालेलं नाही. याच्यात दोन कारण आहेत. त्याचं एक जे 3 दिवसात त्याचं कारण की तंत्रज्ञानाने आणि विज्ञानाने तंत्रज्ञानाने झालेली क्रांतीमुळे जे बदललेले शस्त्रास्त्र आहे, मी मागे तुमच्या चॅनलवर सांगितलं की इथून पुढे आणि आता नव्या तंत्रज्ञान म्हणजे अनमॅन व्हेकल आणि ड्रोन वॉरफेअरद्वारे बॅटलफील्डचं स्ट्रॅटेजिक कॅल्क्युलस बदललंय. त्याच्यामुळे आता राजकीय इच्छाशक्ती, राजकीय लोकांचं सर्व म्हणजे त्या त्या भूमीतील असणारे जे जनसमुदाय आहे त्यांचं मत वेगळं आणि विशेषतः जे प्रॉपर डिसिजन मेकिंग त्या ठिकाणी युद्धाच्या बॅटल फील्ड असेल त्यांचं जे डिसिजन मेकिंग जे आहे यामध्ये समन्वय.
नक्की. हं, हं. हं, हं. हं.
आता हे निश्चित आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांची कोऑर्डिनेटेड ऍक्शन त्या ठिकाणी झाली आणि त्याला एक कोऑर्डिनेटेड असं ज्याला म्हणतो आपण खऱ्या अर्थाने एक यश आपल्याला पाहावयास मिळतं.
हं. नक्की.
परंतु इथून पुढे आता जे चॅलेंजेस आहेत ते म्हणजे की क्रॉस बॉर्डर टेररिझम हे पाकिस्तान थांबवणार का, तर याच्यात किंचितही शक्यता नाही.
हं. हं.
त्याचं कारण असं आहे की जे 4 दहशतवाद्यांनी 22 लोकांना मारलं ते 4 दहशतवादी 22 एप्रिल नंतर पाकिस्तानमध्ये जाण्याचा कुठलाही स्कोप त्यांना नाही. त्याचं कारण की तिथून जायचं म्हणजे त्यांना त्या जम्मू मार्गे जावं लागेल. त्याच्यामुळे ते त्यांना जो लोकल आश्रय दिलेला असेल तो कदाचित आपल्याच त्या ठिकाणी लोकांनी दिला असावा.
हं.
त्याचबरोबर इतर जे कारवाई आता होईल जी दहशतवाद्यांची, ही निरंतर तशाच पद्धतीने फक्त यांचा फॉर्म बदल. आता लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिदीन यांची नावं बदलतील, परंतु यांच्या कारवाया मात्र त्याच असणार आहेत आणि त्याच पद्धतीचे असणार.
हं, हं, हं. नक्की. आणि त्यामुळेच मग नेमकं आपलं आता या पुढचं धोरण कसं असायला पाहिजे, आपण काय, कारण आपल्या समोर केवळ पाकिस्तान नाहीये तर पाकिस्तानच्या आड चीन आहे, तुर्की देखील आहे. त्यावर आता भारताचं धोरण कसं असलं पाहिजे, विशेषतः जेव्हा चीन आणि तुर्कीचा प्रश्न येतो?
म्हणून यासाठी म्हणजे सामरिक दृष्टिकोनातून आपल्याला याकडे बघत असताना आपण जसं आम्ही रेफर करतो संजूचं बुक की ज्याला आर्ट ऑफ वॉर जे आहे त्याच्यामध्ये आपण शत्रू राष्ट्राला कधी कमी न लेखता त्याच्यावर काउंटर करण्यासाठी वेगवेगळ्या प्लॅन्स असले पाहिजेत, plan A, plan B, plan C, आणि त्या प्लॅननुसार कारवाई करून आपलं ऑब्जेक्टिव्ह ते यशस्वी करणं गरजेचं आहे.
हं. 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 हं, हं.
इथे plan A, plan B, plan C सर्व आज आपल्याकडे आहेत आणि तशा पद्धतीची आपली लष्करी आणि आर्थिक शक्ती आहे.
हं. हं.
परंतु या ठिकाणी मला जे दिसतंय, म्हणजे मी कालही एका चॅनल सांगितलं की इथे मिलिटरी पॉश्चर जे आहे हे आता इथून पुढे मोर अग्रेसिव्ह होणार आहे आणि त्याचं लोअर थ्रेशोल्ड जो आहे कन्फ्लिक्टचा हा असणार आहे.
हं. हं, हं.
डिप्लोमॅटिक पातळीवर हा मिनिमल जो आहे याच्यात मिनिमल डिस्कशन पण हार्ड अँड पोझिशन असणार आहे.
हं, हं.
रिस्क ऑफ एस्कलेशन मध्ये सिग्निफिकंटली आता वाढलेली आहे. त्याचं कारण पाकिस्तानला त्याचे जे विकनेसेस आहेत ते विकनेसेस माहीत झालेले आहेत.
हं. ओके.
चीन आता उघडपणे जर आपण माननीय पंतप्रधान सांगितलं की पाक ऑक्युपाईड काश्मीर आता हे पुढचं टार्गेट असेल, त्याच्यावरच बोलणी होईल.
हं. हं, हं.
The moment आपण पाक ऑक्युपाईड काश्मीर या संदर्भामध्ये चर्चा सुरू केली, त्यावेळेस तिथला थर्ड ऍक्टर नसून आपला जवळचा जो शत्रू राष्ट्र आहे चीन, त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होईल आणि म्हणून इथे तुम्हाला रिस्क ऑफ एस्केलेशन वाढण्याचे चान्सेस आहेत.
नक्कीच. काल पंतप्रधानांनी देशाला केलेलं संबोधन आणि आज जवानांच्या पाठीवर जी कौतुकाची थाप दिलेली आहे तेव्हा केलेलं हे भाषण, यातून पुन्हा पुन्हा भारतानं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मात्र त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये लष्करी सामर्थ्य असो किंवा डिप्लोमॅटिक रिझन्स असो, या दोन्ही आघाड्यांवर भारताला सतर्क राहावं लागणार आहे. या गेल्या 15 दिवसातून हे स्पष्ट झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद NDTV Marathi बरोबर तुम्ही दोघांनी हा संवाद साधला त्याबद्दल.